ओम ग गणपतये नमः. आज आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गणपती बाप्पांचे काही प्रभावी उपाय आहेत आणि हे गणपती बाप्पांचे हे प्रभावी उपाय आहेत ना, या उपायानं आपल्या जीवनामध्ये सुख समाधान निर्माण होणार आहे आणि हे सुख समाधान आपल्या कर्मानं सुरू होतं. म्हणजेच तुम्ही जर वाईट कर्म करत असाल तर वाईट कर्मापासून चांगल्या कर्मापर्यंत येण्यासाठी काही विशेष उपाययोजना असतात. आपल्या रोजच्या जीवनामध्ये जर आपण निरंतर हे नियम पाळले जर तुमच्या जीवनामध्ये सर्व काही समाधानकारक होईल. तर हे गणपती बाप्पांचे काही प्रभावी उपाय आहेत, हे जर तुम्ही जीवनामध्ये अवलंबले ना तर प्रथम तुम्हाला स्थान दिलं जाईल. कारण प्रथम पूजतो तो म्हणजे गणपती बाप्पा आणि ज्या देवाची आपण भक्ती करतो ना त्या बाप्पांना प्रथम स्थान आहे, पण त्यांच्या भक्तांना का नको बरं? म्हणून पहिला उपाय पाहूया. दररोज गणपती बाप्पांचं नाव घेऊन पक्ष्यांना तांदूळ खाऊ घाला. तुमच्या जीवनामध्ये ज्या तुम्ही इच्छा प्रकट केलेल्या आहेत ती इच्छा पूर्ती होण्यास मदत होईल. कोणतंही नवीन काम सुरू करताना ओम ग गणपतये नमः हा मंत्र आहे ना, तो 3 वेळा म्हणा. तुमचं कार्यसिद्धी नेण्यास सुरुवात होईल. दर मंगळवारी घरात गणेश अथर्वशीर्ष पठण करा, सर्व अडथळे दूर होतात, घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. गणेश मूर्तीसमोर 10 सुपाऱ्या ठेवा, नोकरी किंवा व्यवसायामध्ये स्थिरता येते. मंगळवारी एका नारळाला हळद कुंकू लावून तो गणपती बाप्पांना अर्पण करा, आर्थिक संकट कमी होतात. गणपतीच्या पायाजवळ दगडफूल अर्पण करा, नकारात्मकता दूर होते. हरभऱ्याची डाळ गणपती बाप्पाला अर्पण केल्यास अन्नधान्याची कमतरता होत नाही. जास्वंदींच्या फुलांचा हार आहे ना, तो गणपतीला अर्पण करा, सौभाग्य लाभेल. हे स्त्रियांनी आहे ना ते नियमितपणे करायचं आहे. गणेशाला तिळगुळ अर्पण करा, घरगुती वाद मिटून जातील, तुमच्या जीवनामध्ये सुसंवाद घडेल. मंगळवारी गणपतीला पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण केल्यास शुभ फळ मिळतं. गणपतीचा पितांबर पिवळाच आहे ना, म्हणून पिवळ्या रंगाचं जर वस्त्र अर्पण केलं ना तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला शुभ फळ मिळेल.
मुलांना दररोज ganpati stotr, मानाचे श्लोक, दासबोध हे म्हणायला लावा. अभ्यासात त्यांची एकाग्रता निर्माण होईल. आता हे जे उपाय सांगितलेले आहेत ना, जर त्याच्यातला एक जरी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आणला ना, तरी तुमच्या जीवनामध्ये सुख समाधान निर्माण होणार आहे. घरात दररोज गणपतीची आरती करा, तुमच्या जीवनातील संकट पूर्णपणे नाहीशी होतील. मंगळवारी बाप्पासमोर एक लवंग आणि एक वेळदोडा ठेवला ना, तर बोलण्यास माधुर्य निर्माण होईल. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जो मनामध्ये राग असेल तो राग निघून जाईल आणि वैखरीमध्ये प्रेम निर्माण होईल. गणपती बाप्पाला लाल चंदन जर तुम्ही अर्पण केलं ना, तर विवाहयोग जुळण्यास मदत होईल. म्हणजे ज्यांची विवाह थांबलेली असतील, अडथळा असेल, बघा वेगवेगळे दोष, काळ सर्पदोष, वेगवेगळे दोष लागलेले असतात, पण या सर्वांचा एक रामबाण उपाय आहे. गणपती बाप्पांना लाल चंदन अर्पण करा, तुमचा विवाह जुळण्यामध्ये लवकरात लवकर मदत मिळेल. प्रवासा अगोदर गणपतीला नमस्कार करा आणि मग प्रवास चालू करा. मंगळवारी घरामध्ये गंगाजळ शिंपडल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा येते, वास्तुशांती मिळते. लाल कापडामध्ये तांदूळ व गणपतीचं चित्र गुंडाळून दुकानामध्ये ठेवा, विक्रीत वाढ होते. गणपतीची मातीच्या मूर्तीची रोज पूजा जर आपण केली ना, तर मनशांती आणि दिवस यशस्वी होतो. मंगळवारी गणपतीला लाल कमळ अर्पण करा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक मंगळवारी बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवा, मनोकामना पूर्ण होतात आणि कार्यसुद्धा यशस्वी होतात. दुधात केशर मिसळून गणपतीला अभिषेक जर केला तर तुमची बुद्धी तेजस्वी होते. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, आपला ऐकत नसतील आणि अभ्याससुद्धा करत नसतील, तर दुधामध्ये केशर मिसळून गणपतीला अभिषेक घाला, तुमच्या मुलाच्या नावाने घाला, तुमच्या मुलाची बुद्धी तेजस्वी निर्माण होईल. गणेश मूर्तीखाली चांदीचं नाणं ठेवा, धनवृद्धी होईल. गणपतीला मंगळवारी लाल फळं अर्पण करा, उत्तम आरोग्य लाभतं. बुधवारी लहान मुलांना लाडू वाटा, संतती सुख मिळेल, घरात आनंद वाढेल. गणपतीच्या पायाजवळ शंख ठेवा, लक्ष्मीचं स्थायिक वास्तव्य होईल. गणेशाच्या नावानं नवीन वस्त्र घेऊन मंदिरामध्ये दान करा, नवीन कामाला यश मिळेल. रोज सकाळी गणेश स्तोत्र पठण करा, शारीरिक आणि मानसिक बळ मिळतो.
पुढे पाहूया पंचामृतानं मंगळवारी गणेश मूर्तीला अभिषेक घाला, भक्तिभावाने आरोग्य वाढेल. घरात गणपती पूर्व दिशेला ठेवा, समृद्धी कायमची टिकून राहील. पूजेनंतर गणपती बाप्पा मोरया म्हणत ध्यानधारणा करा, चित्त शांती आणि सकारात्मक विचार निर्माण होतो. बघा, गणेश जयंतीला म्हणजे आता गणेश चतुर्थी झाली ना, आता 11 दिवसाचे जे गणपती आहेत ना, बघा म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशी एक उपाय तुम्हाला करायचा आहे. 101 वेळा ओम ग गणपतये नमः हा मंत्राचा जप आहे ना, तो निरंतर त्या दिवशी चालू ठेवा. तुमच्या जन्मकुंडळीतील दोष आहेत ना, ते पूर्णपणे निघून गेल्याशिवाय राहणार नाही. मंगळवारी मोदकाचा नैवेद्य वाटा, घरात लक्ष्मीचा आगमन झाल्याशिवाय राहणार नाही. रोज 11 वेळा श्री गणेश स्तोत्र जर तुम्ही वाचलं ना, तर तुमच्या जीवनातला आत्मविश्वास वाढून जाईल. नवीन वाहन खरेदी केल्यानंतर नारळ फोडून गणपतीचं स्मरण करा, तुमच्या जीवनामध्ये कधीच अपघात घडणार नाही. बुधवारी गरीब मुलांना वह्या वाटा, पुस्तकं दान करा, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळेल. गणपतीला रोज दुर्वा अर्पण करा, घरात सौख्य आणि शांती निर्माण होईल. मंगळवारी गणपतीला पंचामृताचा अभिषेक घातला ना, तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. पुढची गोष्ट म्हणजे पांढऱ्या फुलांची माळ गणपतीला अर्पण करा, तुमचं मन शांत राहील. बुधवारी पिवळ्या फुलांनी गणेशाची पूजा करा, घरगुती वादविवाद होत नाहीत. जर तुम्ही दर बुधवारी कमीत कमी 7 बुधवारी जर तुम्ही पिवळ्या फुलांनी गणेशाची पूजा केली ना, बघा कधी कधी पती पत्नीमध्ये वाद होतात आणि हे जास्तच वाद होत असतील तर बुधवारी पिवळ्या फुलांची गणेशाची पूजा करा, घरगुती वाद कधीच होणार नाही. रोज झोपण्या अगोदर जय गणेश देवा 21 वेळा म्हणा, मानसिक शांती मिळेल. गणेश चतुर्थीला 108 वेळा ओम ग गणपतये नमः जप करा, नोकरीमध्ये यश मिळेल. बुधवारी लहान मुलांना पेढे वाटा, कुटुंबात स्नेह आनंद वाढेल. मंगळवारी गणपतीला 11 सुपारी 11 बदाम अर्पण करा, निर्णय क्षमता सुधारेल. दूध आणि गूळ वापरून गणेशाला जर अभिषेक घातला ना, तर घरात आनंदी वातावरण राहील. मंगळवारी गणपतीला गुळ आणि डाळिंब अर्पण करा, व्यापारी अडथळे दूर होतील.
मग 11 मंगळवारी गणपतीला दुर्वा वाहिली तर मनोबळ वाढेल आणि अंतःकरण शांत होईल. गुरुवारी पंचमुखी गणपतीची पूजा करा, सर्व दिशांना यश प्राप्त होईल. मातीचा छोटा गणपती दररोज पूजावा, घरगुती वाद टळून जातील. आणि सलग 7 मंगळवारी अन्नदान जर तुम्ही केलं ना तर तुमचं आर्थिक स्थैर्य सुद्धा लाभेल. आता शेवटचा उपाय, संकष्टीला लाल फुलांची माळ जर तुम्ही अर्पण केली तर विवाहातील पूर्ण अडचणी दूर होतील. म्हणून हे उपाय सांगितलेले आहेत, हे तोडगे सांगितलेले आहेत. जर याच्यापैकी एक जरी तुम्ही केला ना तरी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. ओम ग गणपतये नमः.